नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, सर्वांना या ठिकाणी बांधकाम कामगारांना, प्रत्येक बांधकाम कामगारांना सध्या म्हणजे योजना सुरू असणारी ती गृहोपयोगी संच म्हणजेच भांड्याचं वाटप सध्या जी सुरू आहे त्या योजनेची वाट सध्या सर्व बांधकाम कामगार बघत आहेत. बऱ्याच साऱ्या बांधकाम कामगारांना आपल्याला कधी भांड्याची संच जो आहे तो मिळतो ह्याची वाट पाहत आहेत. बऱ्याच बांधकाम कामगारांनी या ठिकाणी अर्जसुद्धा केलेले आहेत आणि काही कामगारांना या ठिकाणी भांडे संच म्हणजेच गृहोपयोगी संच जो आहे तो भांड्याचा सट किचन सेट तो काही का बांधकाम कामगारांना मिळाला आहे. पण बरेचसे असे आमचे बांधकाम कामगार आहेत नोंदणीकृत, ज्यांनी नोंदणी केलेली आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे, ते बांधकाम कामगार आणखीनही त्या गृहोपयोगी संचापासून, किचन सेटपासून, भांडे जे मिळतात त्या भांड्याच्या वस्तूपासून आणखीनही वंचित आहेत बरेचसे बांधकाम कामगार. तर त्याच बांधकाम कामगारासाठी आपण आजचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. आता या ठिकाणी कोणकोणत्या बांधकाम कामगारांना ही भांडी म्हणजेच गृहोपयोगी संच मिळणार आहेत आणि कोणकोणत्या बांधकाम कामगारांना मिळणार नाहीत ह्याचीच व्हिडिओ आपण हा बनवणार आहोत. त्यामुळं काळजी न करता हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कोणकोणते कागदपत्र रेडी ठेवायचे आहेत आणि तुम्हाला कोणकोणती तयारी ठेवायची आहे की हे गृहोपयोगी संच तुम्हाला तुमच्या घरापर्यंत पोहोचेल किंवा तुमच्या ताब्यात येईल त्यासाठी. तर मित्रांनो, चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढं पण तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायला मिळतील आणि अशाच नवनवीन बांधकाम कामगाराची नवीन नवीन योजना येतात त्या नवनवीन योजनाविषयी तुम्हाला माहिती मिळत राहणार आहे. त्यामुळं उशीर न करता आता चॅनलला सबस्क्राईब करून साईडचं जे बेल आयकॉनचं चिन्ह येतं त्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलच्या ऑप्शनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला इथून पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचे, नवीन नवीन बांधकाम कामगाराची योजनेची किंवा गृहोपयोगी संचाचे नवीन नवीन माहितीविषयी व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर चला मित्रांनो, उशीर न करता तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर या ठिकाणी व्हिडिओला लाईक एक करा, माहिती असेल तुम्हाला आवडत असेल तर. तर उशीर न करता व्हिडिओला सुरू करूयात. तर मित्रांनो, सर्वात प्रथम आपण या ठिकाणी तुम्हाला कोणकोणते कागदपत्र तयार ठेवायचे आहेत आणि तुम्हाला कोणकोणती तयारी ठेवायची आहे हे अगोदर बघूयात आणि कोणकोणत्या बांधकाम कामगारांना हे भांडे वाटप समजा होणार आहे. तुम्हाला अगोदर सर्वात प्रथम ज्यांना काही हे किचन सेट किंवा गृहोपयोगी संच मिळणार आहे त्याबाबत त्यांच्यासाठी ही माहिती सांगत आहेत. तर सर्वात प्रथम आपण महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या ऑफिशियल वेबसाईटवर आलेलो आहोत आणि त्यासाठी सर्वात खाली आल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला 6 बॉक्स दिसत आहेत. बांधकाम कामगार नोंदणी, बांधकाम कामगार दाव्यासाठी ऑनलाईन अर्ज, बांधकाम कामगार ऑनलाईन नोंदणी नूतनीकरण. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही 3 नंबरचा जो ऑप्शन दिसत आहे बांधकाम कामगार ऑनलाईन नोंदणी नूतनीकरण, तर हा ऑप्शन सर्वात महत्त्वाचा आहे. तुमची जर नोंदणी नूतनीकरणाला आली असेल आणि तुम्ही जर नूतनीकरण केलं नसेल तर या ठिकाणी तुम्हाला सर्वात अगोदर नंबर 1 जे आहे ते नूतनीकरण करणं गरजेचं आहे. तर सर्वात महत्त्वाची पॉईंट तो आहे मित्रांनो, तुम्ही जर नूतनीकरण केलं नाही आणि तुम्ही अर्ज केला आणि तुमचे नूतनीकरणाची तारीख म्हणजेच तुमचं जी तुमची प्रोफाईल म्हणजे तुमचं जे नोंदणी आहे ती ॲक्टिव्ह असेल तुम्ही अर्ज भरताना, आणि अर्ज भरल्यानंतर 2-4 दिवसांनी किंवा 8 दिवसांनी तुमची आपलं नोंदणी ॲक्टिव्ह होती ती इनॲक्टिव्ह झाली, तर त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन चेक केलं तुमची इनॲक्टिव्ह नोंदणी दाखवल्यानंतर तुम्हाला हा लाभ, गृहोपयोगी संचाचा लाभ दिला जाणार नाही आहे. त्यामुळं तुम्ही तुमची नोंदणीची तारीख कधी आहे आणि म्हणजे लांब जवळ आली असेल 7-8 दिवसानंतर तर तुम्ही ते तयारी ठेवा तुमची नोंदणी नूतनीकरण करण्यासाठी. आणि जर नोंदणी नूतनीकरण केली असेल तर त्या ठिकाणी काही अडचण नाही. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता खाली आल्यानंतर 3 रेषेवर क्लिक करूया आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आपण कोणकोणती तयारी राहिलं पाहिजे ही संपूर्ण बातमी बघूयात. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, नोंदणीची पात्रता, ज्यांनी नोंदणी केली आहे त्यांच्यासाठी काय अडचण नाही, पण नोंदणीसाठी या ठिकाणी तुम्ही 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, वयाचा पुरावा, रहिवासी पुरावा, ओळखपत्र पुरावा, पासपोर्ट आकाराचे 3 फोटो आणि 18 ते 60 वर्ष वयोगटातील बांधकाम कामगार नोंदणी करू शकतात. ज्यांना काही नवीन समजा या ठिकाणी नोंदणी करायची आहे आणि गृहोपयोगी संचाचा लाभ घ्यायचा आहे, समजा जे काही जुने आहेत आणि त्यांना नुसतं नूतनीकरण करणे गरजेचं आहे, पण ज्यावेळेस काही नवीन बांधकाम कामगार नोंदणी करतील तर त्यांच्यासाठी ही बातमी आहे की नवीन नोंदणी करण्यासाठी तर नोंदणी पात्रता निकष काय आहेत, 18 ते 60 वर्ष वयोगटातील बांधकाम कामगार नोंदणी करू शकतात, 18 ते 60. आणि त्यानंतर मागील 12 महिन्यामध्ये 90 दिवसापेक्षा जास्त दिवस बांधकाम कामगार म्हणून काम केलेले कामगार ही नोंदणी या ठिकाणी करू शकतात. त्यानंतर नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे असे आहेत की मंडळातील नोंदणी करण्याकरिता फॉर्म फी भरून खालीलप्रमाणे दस्तऐवजासह अर्ज सादर करणे अनिवार्य आहे. आणि त्यानंतर एक म्हणजे वयाचा पुरावा आणि 2 नंबर म्हणजे 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र, 3 म्हणजे रहिवासी पुरावा आणि 4 म्हणजे ओळखपत्र पुरावा, 5 नंबर पासपोर्ट आकाराचे 3 फोटो आणि नोंदणी फी तुम्हाला या ठिकाणी 1 रुपया लागणार आहे आणि वार्षिक वर्गणी 1 रुपया. फक्त तुमची 1 रुपयामध्ये या ठिकाणी नोंदणी होत आहे मित्रांनो. पहिली जास्त नोंदणी फी होती, पण आता या ठिकाणी तुम्हाला 1च रुपयामध्ये तुमची नोंदणी या ठिकाणी ॲक्टिव्ह होणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला नवीन नोंदणी करण्यासाठी ही अशी कागदपत्रे लागत आहेत. आणि त्यानंतर तुम्ही नोंदणी झाल्यानंतर तुमची या ठिकाणी नोंदणी झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला मेसेज येईल की आपली नोंदणी मंजूर झालेली आहे. आणि तुम्हाला नोंदणी मंजूर झाल्यानंतर तुम्हाला एक कार्ड दिलं जाईल, मग स्मार्ट कार्ड. त्या स्मार्ट कार्डच्या आधारावरच तुम्हाला बाकीचे सर्व ज्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगारच्या ज्या योजना आहेत, कोणकोणत्या योजना आहेत, त्या योजना भरपूर आहेत. त्या योजना या ठिकाणी तुम्हाला त्या आपल्या जे कार्ड दिलेलं आहे स्मार्ट कार्ड नोंदणी केल्यानंतर तुम्हाला बऱ्याच आता या साईटला मी स्क्रीनवरती दाखवत आहे, ह्या प्रकारचं स्मार्ट कार्ड तुमच्याकडे तुम्हाला मिळेल नवीन नोंदणी केल्यानंतर. तर त्या स्मार्ट कार्डवरती तुम्हाला भरपूर अशा योजना या ठिकाणी मिळणार आहेत. त्यामध्ये योजना भरपूर आहेत.
ते योजना पाहू शकता. पहिल्या लग्नासाठी 3000 रुपये मिळतात. त्यानंतर तुम्हाला दुपारचं जेवण, मध्यभोजन, तुम्ही जर कामावर असाल तर तुम्हाला मध्यभोजन म्हणजे दुपारचं जेवण फ्रीमध्ये मिळणार आहे. पुन्हा प्रधानमंत्री श्रम मानधन योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, पूर्व शिक्षण ओळख योजना. आता या ठिकाणी शिक्षणासाठी पहा, इयत्ता पहिली ते सातवीसाठी 2500, आठवी ते दहावीसाठी 5000, दहावी ते बारावीसाठी 10,000, त्यानंतर 11वी ते बारावीसाठी 10,000, त्यानंतर पदवी अभ्यासक्रमाकरिता 20,000 रुपये. या ठिकाणी ते जे काय कामगार आहेत त्यांच्या नोंदीत बांधकाम कामगाराच्या पत्नीलासुद्धा या ठिकाणी ही पैसे भेटले जातात, त्यांची पत्नी जर शिक्षण घेत असेल तर. आणि त्यानंतर वैद्यकीय पदवीकरिता 1 लाख आणि अभियांत्रिक पदवीकरिता 60,000. बांधकाम कामगाराची जर पत्नी काम करत असेल तर त्यांच्या पत्नींनासुद्धा या ठिकाणी हे लाभ दिले जातात. त्यानंतर शासनमान्य पदविकेसाठी 20,000, शासनमान्य पदव्युत्तर पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्ष 25,000 आणि नोंदणीत बांधकाम कामगाराच्या 2 पाल्यांना MSCIT शिक्षणाच्या शुल्काची प्रतिपूर्तीसाठी या ठिकाणी तो त्यांना फ्री, म्हणजे MSCIT जर कोर्स केला असेल, त्यांनी शिक्षण घेतलं असेल MSCITचं, तर त्याची जी फी असते त्याची फी या ठिकाणी त्यांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळाकडून त्यांची फी जी आहे ती भरली जाईल. त्यांना एकही रुपया द्यायची गरज नाही नोंदणीत बांधकाम कामगाराच्या मुलांना जर त्यांनी MSCIT केले असेल तर. तर या ठिकाणी त्यासाठी तुम्हाला कोणतं कागदपत्र पाहिजेत, MSCIT जर केले असेल तर MSCIT उत्तीर्ण झाल्याचे प्रमाणपत्र व शुल्काचे. तर मित्रांनो, आणखीन असेच बरेचसे या ठिकाणी योजना आहेत, आरोग्यविषयी योजना आहेत. त्यामध्ये तुम्हाला नैसर्गिक परिस्थितीसाठी तुमची पत्नी जर नैसर्गिक परिस्थितीसाठी 15,000 रुपये, शास्त्रीय परिस्थितीसाठी 20,000, गंभीर आजारात 1 लाख रुपये, म्हणजे भरपूर अशा योजना आहेत. यानंतर एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास मुलीच्या नावे 18 वर्षापर्यंत 1 लाख मुदत बंद ठेव. या ठिकाणी 2 लाख किंवा 75 किंवा कायमचे अपंगत्व आल्यास 2 लाख, असे भरपूर योजना आहेत ह्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत. तर ह्याचा लाभ कसा घ्यायचा आहे ह्याबाबत सविस्तर माहिती आपल्या चॅनलवरती तुम्हाला दिलेली आहे. आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता. तुम्हाला कोणत्या योजनेविषयी कोणती माहिती पाहिजे हे संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दिलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला यामध्ये कोणती या ठिकाणी प्रॉब्लेम असेल किंवा नोंदणी करताना किंवा कुठल्या योजनेचा लाभ घेताना काही अडचण येत असेल तर या ठिकाणी मला कमेंट करून तुम्ही विचारू शकता की सर आम्हाला असे ना असे अडचण येत आहे. तर बऱ्याच मित्रांनी या ठिकाणी मी कमेंट पण केलेले आहेत आणि त्या कमेंटचं उत्तर पण त्यांना दिलेलं आहे आणि ह्या योजनेचा बऱ्याच बांधकाम कामगारांनी लाभ पण घेतलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पण असेच या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर या ठिकाणी नोंदणी करूनच या ठिकाणी लाभ घेणं गरजेचं आहे. जे काही विदाऊट नोंदणी किंवा ज्यांनी नोंदणी केली नाही अशांना या ठिकाणी लाभ दिला जात नाही. तर मित्रांनो, ज्यांनी ज्यांनी नोंदणी केलेली आहे अशाच बांधकाम कामगारांना या ठिकाणी लाभ दिला जातो.
तर मित्रांनो, भेटूयात अशाच माहितीसह, असेच नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत या ठिकाणी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलच्या ऑप्शनवरती क्लिक करा, कारण का अशाच व्हिडिओ तुम्हाला पण इथून पुढं पण पाहायला मिळतील आणि नवीन नवीन योजनेचा लाभ घेता येईल एकदम फ्रीमध्ये. आणि त्यानंतर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलवरती भरपूर व्हिडिओ महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाबाबत जे योजना आहेत त्या योजनाविषयीचे भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बनवलेले आहेत. ते व्हिडिओ जाऊन तुम्ही पाहू शकता, तुम्हाला जे योजनेचा लाभ घ्यायचा असेल तो. तर मित्रांनो, आणखी पण तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असतील तर या ठिकाणी आम्हाला कमेंट करून सांगू शकता आणि तुमचं उत्तर त्या कमेंटचं आम्ही देण्याचा प्रयत्न करतो. भेटूयात मित्रांनो असंच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.